नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर मुंबईच्या गडबडीतून थोडा वेळ शांततेत घालवायचा विचार करत असाल तर तुम्हाला मी घेऊन चाललो एका अशा ठिकाणी जिथे आहे फक्त निसर्ग, शांतता आणि स्वच्छ हवा. पालघरच्या हिरव्या कुशीत वसलेला एक स्वर्ग. हॅलो यूट्यूबर्स, कसे आहात? मजेत ना? You me and YouTube आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पावसाला सुरुवात झाली ना की सगळ्या ट्रेकर्सना वेध लागतात ते म्हणजे जंगलाचे, ट्रेकिंगचे. आणि मी आज तुम्हाला अशाच एका ट्रेकला घेऊन आलो आहे. फार सुंदर आहे, फार सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला जर मुंबईच्या जवळ जर तुम्हाला अर्ध्या दिवसात करायची ट्रिप असेल ना तर हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. तुम्हाला आज मी घेऊन आलो आहे वांद्री लेकला. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इथे कसं जायचं, काय काय पाहायला मिळेल, बजेट किती आणि बेस्ट सीझन कुठला. वांद्री लेक मुंबईपासून पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गुजरात एक्सप्रेस हायवेवरून तुम्ही दोन ते अडीच तासात आरामात पोहोचू शकता. जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर सगळ्यात जवळचं स्टेशन आहे सफाळे. तिथून तुम्ही ऑटोने डायरेक्ट जाऊ शकता. मित्रांनो, ही भाजी बघताय ना, ही खूप औषधी असतं. ही ह्याला रानभाजी बोलतात, टाकळ्याची भाजी खूप औषधी असते. ही फक्त पावसाळ्यामध्येच उगवते. तर शक्य असेल तुम्ही ह्याची नक्कीच भाजी करून ट्राय करा, खूप औषधी असते. मित्रांनो, जर तुम्ही वांद्री लेकला आलात ना आणि तुम्ही मॅपवर सर्च केला तर तुम्हाला एक वॉटरफॉल पण दाखवेल. पण तो वॉटरफॉल म्हणजे हा जो ओढा आहे, हा ओढा एक नॅ एक नॅचरल खडकांच्या इकडे तुम्ही बघू शकता. इथे इथे जेव्हा खूप पाऊस पडतो ना तेव्हा हा ओढा जो आहे ना ओसंडून वाहतो आणि इथे एक वॉटरफॉलसारखं तयार होतं. पण आत्ता सध्या इथे पा पाऊस नसल्यामुळे पाणी अजिबात नाही इथे. तुम्ही बघू शकता एकदम चिटबुटचं पाणी आहे. बाकी हा पूर्ण ओढा जो आहे पूर्ण सुकलेला आहे. तर इथे आता काहीच नाही आहे बघण्यासारखं. तर तुम्हाला इकडचे वॉटरफॉल दाखवत असेल तर हे जे वॉटरफॉल आहे, हा ही ही जी जागा आहे इथे वॉटरफॉल तयार होतो, धबधब्यासारखं तयार होतो. पण आता पाणी नसल्यामुळे निराशा झाली आमची. खरं तर आम्ही खूप लवकरच आलो असं मला वाटतं की पाऊस नाही आहे, जराशी सुरुवात झाली आहे. जर ह्या ओढ्याचं, ह्या धबधब्याचा जर आनंद घ्यायचा असेल तर मला वाटतं मला जुलैपर्यंत वाट बघावी लागेल. तर परत येऊया आपण जुलैमध्ये. वांद्री लेक हा पालघर जिल्ह्यातील एक कमी प्रसिद्ध पण खूप सुंदर लेक आहे. डोंगराच्या कुशीत असलेला हा लेक, हा तलाव मुख्यतः पावसाळ्यात एकदम जिवंत होतो.
इथली शांतता आणि निसर्ग फोटोग्राफीसाठी तसेच रिलॅक्सेशनसाठी आणि अगदी कॅम्पिंगसाठी सुद्धा उत्तम आहे. प्री वेडिंग शूट करायचं असेल तर हे ठिकाण खूपच फेमस आहे.
वांद्री लेक तुम्हाला खाली दिसेल, जास्त पाणी नाही आहे सध्या, कारण अजून पुरेसं पाऊस असं झाला नाही आहे. त्यामुळे हा बराचसा जो लेक आहे ना, त्या तलावावर खाली आहे इथे. आणि इथे तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे बरंचसं काम चालू आहे इथे खोलीकरणाचं. खूप जणांना असं असतं ना की त्यांना डोंगर वगैरे चढायचं म्हणजे ते शक्य होत नाही आहे. तर जर तुम्हाला वन डेसाठी जर तुम्हाला मुंबईच्या जवळ काही पिकनिक स्पॉट हवा असेल, जे तुम्हाला जास्त ट्रेकिंग न करता निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल, तर हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. वांद्री लेकमध्ये ना एक तर खूप छान व्ह्यू आहे इथे, म्हणजे आता पाणी जरी कमी असला तरी व्ह्यू खूप छान आहे इथे. आणि जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन येणार असाल ना तर तुम्हाला फारसं तितकं चालावंसं मला लागणार नाही आणि निसर्ग तुम्ही एन्जॉय करू शकता इथे. फॅमिलीसोबत वगैरे वन डे, हाफ डे असं प्लॅनिंग करू शक करण्यासारखं खूप छान इथे डेस्टिनेशन आहे.
मित्रांनो, वांद्री लेकला भेट देण्यासाठी सगळ्यात उत्तम काळ म्हणजे पावसाळ्यात, जून ते ऑक्टोबर. इथे वांद्री तलाव आणि धरण पाण्याच्या प्रवाहाने भरलेलं असतं, ज्यामुळे एक विहंगम दृश्य निर्माण होतं. आजूबाजूचा परिसर हिरवागार आणि निसर्गरम्य असल्याने पर्यटकांसाठी ते उत्कृष्ट ठिकाण ठरते. थंडीमध्ये नोव्हेंबर ते फेब्रुवारी तापमान थोडे थंड असते, पण पावसाळ्यासारखी हिरवळ आणि पाण्याच्या प्रवाहाचा अनुभव मिळत नाही. उन्हाळ्यामध्ये म्हणजे मार्च ते मे इथे येणं शक्यतो टाळा. तर मित्रांनो, वांद्री लेकची ही छोटी ट्रिप तुम्हाला आवडली का? जर तुम्ही ही ट्रिप प्लॅन करत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.